ताक, दही, लोणी, मठ्ठा किंवा लस्सी, तूप असे विविध पदार्थ दुधावर संस्कार केल्यानंतर बनत असतात. परंतु ह्या सगळ्यांचे गुणधर्म हे वेगवेगळे आहेत आणि यांचा परिणाम आपल्या शरीरावर देखील वेगवेगळा होतो. उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी या पदार्थांपैकी काही पदार्थच योग्य ठरतात, तर काही हे आपल्या शरीरातील उष्णता देखील वाढवू शकतात. उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी या पदार्थांपैकी कोणते पदार्थ योग्य आहेत याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही नक्की बघून घ्याल. उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढवणारे कोणते पदार्थ आहेत तसेच शरीरासाठी थंडावा देणारे पदार्थ कुठले आहेत याविषयीचे व्हिडिओ देखील पूर्वी बनवलेले आहेत, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या.
ऑनलाईन consultationसाठी खाली दिलेल्या नंबरवर आपले नाव, वय, आजार व्हॉट्सअप करा, आपल्याला वेळ दिली जाईल.